बदलापूर पूर्व पोलिसांनी नागरिकांचे गहाळ झालेले, चोरी झालेले वीस मोबाईल हस्तगत करून मूळ मालकांना परत केले. यानंतर या नागरिकांनी महाराष्ट्र पोलीस दलाचे आभार व्यक्त केले. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याकडून नागरिकांच्या हरवलेल्या, चोरी झालेल्या मोबाईल्सचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकाने मागील काही दिवसात हरवलेल्या वीस नागरिकांचे मोबाईल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोधून हस्तगत केले. हे मोबाईल बुधवारी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी आम्हाला हे मोबाईल परत मिळतील अशी अपेक्षा नव्हती, परंतु पोलिसांनी आम्हाला ते मिळवून दिले, अशा भावना व्यक्त करत नागरिकांनी महाराष्ट्र पोलीस दलाचे आभार मानले. बदलापूर पूर्व पोलिसांच्या विशेष पथकाच्या माध्यमातून दर महिन्याला असे वीस ते पंचवीस मोबाईल हस्तगत करून ते मूळ मालकांना परत केले जात असल्याची माहिती यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली.
आमच्याकडे अ, सायबर नावाचा सेल असतो आणि त्याच्यामध्ये हरवलेले मोबाईल्स आम्ही त्यामध्ये परत एक ॲप्स आहे, त्या ॲप्समध्ये आम्ही अ, त्याची माहिती टाकतो आणि रिकवर करत असतो. त्या संदर्भात आमचे दोन अंमलदार आहेत, महिला पोलीस अंमलदार, एक अ, महिला हवालदार अ, ढोकणे मॅडम आणि फसाले मॅडम, ह्या त्यावरती काम करत असतात. दर महिन्यामध्ये साधारण आम्ही पंचवीसच्या आसपास मोबाईल अ, दर महिन्याला रिकवर करत असतो आणि हा प्रोग्राम आम्ही दर अ, सेक फोर्थ सॅटर्डे महिन्यातला ठेवत असतो. परंतु अ, मागच्या महिन्यात आमचा कार्यक्रम झाला नाही म्हणून तो आज लवकर कार्यक्रम ठेवला आहे आणि दर महिन्यात आम्ही असे वीस ते पंचवीस मोबाईल लोकांना वाटप करत असतो. तर आज हा कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने आम्ही अ, लोकांना आत्ता हे मोबाईल देत आहे आणि लोकांच्या त्या बाबतीत बाईट्स पण आपण घेतलेले आहेत. लोकांना खूप आनंद वाटतो, महाराष्ट्र पोलीसबद्दल आ- अभिमान आहे. आणि हे सर्व काम आम्ही आमचे वरिष्ठ अ, माननीय सी पी साहेब अ, आणि ॲडिशनल सी पी सर, त्यानंतर D C P sir, A C P sir यांच्या मार्गदर्शनानुसार या कार्यक्रम आम्ही दर महिन्याला घेत असतो.
मेरे बेटे ने मुझे ये बर्थडे गिफ्ट किया था मई ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर में और नवंबर में ये सडन मैं वॉकिंग पे जा रही थी और ये मेरा मतलब सब्जी के बैग में मैंने रखा हुआ था और मैं राउंड मार रही थी और पता नहीं सडन कोई उसको वो बेल बजी होगी और कोई उठा के लेके चला गया और मैं घर में जाके देख रही हूँ तो मेरा फ़ोन मिसिंग था. रियली उस दिन तो मुझे ऐसे लगा जैसे मेरा कुछ गुम हो गया कि मेरे बेटे ने अपनी सैलरी से फर्स्ट टाइम वो मुझे फ़ोन गिफ्ट किया था. लेकिन आपका मैं दोनों हाथ से बहुत बहुत धन्यवाद करती हूँ कि आपकी ने इतनी मेहनत की और मेरा फ़ोन मुझे वापस कर दिया. थोड़ा टूटा है, चलेगा, लेकिन वो मेरे बेटे की जो मतलब मेरे साथ वो मेमोरी है, वो तो एटलीस्ट मेरे साथ रहेगी. बहुत बहुत शुक्रिया.
अ, फेब्रुवारी सहा तारखेला माझा मोबाईल हरवलेला, पण मी खरंच मनापासून धन्यवाद करते आणि मी खरंच तुमच्या टीमला ॲप्रिशिएट करते की तुम्ही तो मोबाईल मिळवून दिला, ज्याचं मी एक्सपेक्टेशन ठेवलं नव्हतं की मला हा मोबाईल परत मिळेल म्हणून. त्यामुळे सर, खरंच महाराष्ट्र पोलिसांना खरंच मनापासून धन्यवाद.
माझा मोबाईल आयफोन फिफ्टीन प्लस आहे. आता मी तीन महिन्या अगोदरच तो बाय केला होता आणि अ, आता वीस दिवसा अगोदर माझा तो मी इथून घरातनं ऑफिससाठी बाय करून निघालो होतो आणि कात्रप साईडला जिथपर्यंत पोहोचलो तेव्हा मी लास्ट टाईम त्याला ॲक्सेस केला आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट ऑफिसच्या इथे बघितला तर मोबाईल माझ्याकडे नव्हता.
तर अ, मी पोलीस कंप्लेंट केली. मी एकदा तिकडे रस्त्यात पण येताना एका पोलिसांना वगैरे विचारलं, मध्ये मध्ये ट्रॅफिक पोलीस होते त्यांना पण एकदा विचारलं. बदलापूरला आलो आणि बदलापूरला इकडे पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट केली. तर अ, त्यांनी कंप्लेंट रजिस्टर केली, सहकार्य केलं मला. आणि नंतर मग आता वीस दिवसानंतर मला जयश्री मॅमचा कॉल आला. जयश्री मॅमने मला सांगितलं की तुमचा मोबाईल भेटला आहे, का तुम्ही कलेक्ट करायला येऊ शकता. आणि त्याप्रमाणे मला फक्त वीस दिवसामध्ये माझा मोबाईल अ, शोधून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.